नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजत आहे. आज सव्वीस जुलै. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री देखील महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. तसेच काही भागांमध्ये रात्रभर जोरदार वारे तसेच काही ठिकाणी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज रात्रभरात महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागामध्ये आता लगेच संध्याकाळी आणि रात्री पावसाचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये मध्यरात्री पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सद्यस्थितीला राज्याच्या बहुतांश भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळत आहे. मुख्यत्वे करून नाशिकचा दक्षिण भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगलीचा पूर्व परिसर, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे आहे. अरबी समुद्राकडून हे वारे वाहत आहे. तसेच पूर्वेकडे हे वारे आपल्याला जाताना बघायला मिळत आहे. अरबी समुद्रातून मोठ्या प्रमाणात येणाऱ्या बाष्पामुळे पावसाचा जोर मागील तीन चार दिवसापासून राज्यात वाढला होता. बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी देखील झालेली आहे. काही ठिकाणी नद्यांना पूर देखील या पावसामुळे बघायला मिळाला. आज राज्यात काहीसा जोर जो आहे तो कमी बघायला मिळत आहे. तरी पण आज संध्याकाळी आणि रात्री दक्षिण कोकणाला अलर्ट आहे. मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. ते सावंतवाडी, मालवण वगैरे आसपासचा सर्वच भाग मध्यम ते जोरदार, तर घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सातारा, कराड, कोडोली, सांगली या भागांमध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळतील. मुख्यत्वे करून कोकणालगतच्या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. पूर्व परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये जोरदार वारे आपल्याला बघायला मिळणार आहे. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पुणे, सातारा, सांगलीचा पूर्व परिसर तसेच सोलापूर जिल्हा वारे राहतील. वाऱ्यासह काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील ढगाळ वातावरण, तर बहुतांश भागामध्ये जोरदार वारे, वाऱ्यासह काही ठिकाणी हलके थेंब आपल्याला बघायला मिळू शकतात किंवा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरी अधूनमधून बघायला मिळतील. नाशिकच्या पश्चिम भागामध्ये देखील आज पावसाचा जोर आहे तो काहीसा कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. नाशिकच्या इतर पूर्व परिसरामध्ये वारे राहतील. ताशी पंधरा ते पंचवीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून पूर्व पट्टा, नंदुरबारचा पूर्व भाग, अहवा, नवापूर वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला अधूनमधून बघायला मिळतील. इतरत्र पावसाचा जोर आहे आज बहुतांश भागामध्ये निवळताना बघायला मिळाला, तरी पण बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींची हजेरी बघायला मिळाली. आज संध्याकाळी आणि रात्री देखील काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात देखील मित्रांनो आज रात्री आणि मध्यरात्री पावसाचा जोर काहीसा कमीच राहील. फक्त एकदम कडेचा जो पूर्व परिसर आहे त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता नांदेड, हिंगोली, परभणीच्या काही काही परिसरामध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. इतरत्र देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील हलक्या सरींची शक्यता आहे. तर पूर्व भागात काही काही ठिकाणी मध्यम सरी देखील बघायला मिळतील.
अमरावती भागामध्ये आज रात्री आणि मध्यरात्री काही भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये वाशिम आणि यवतमाळमध्ये हलका ते मध्यम काही काही ठिकाणी बघायला मिळेल पाऊस. अमरावती, अकोला आणि बुलढाणा या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम सरी काही काही ठिकाणी बघायला मिळेल. आज रात्री देखील पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी राहण्याची शक्यता आहे. नागपूर विभागाच्या पूर्व परिसरामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम सरी असेल, परंतु पूर्व भागामध्ये काही काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये कापसी कंकेरच्या तुरळक परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत मित्रांनो, आज रात्रभरात राज्यात जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. दक्षिण कोकणामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. विदर्भाच्या पूर्व परिसरामध्ये आणि दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोर आहे तो बऱ्यापैकी राहण्याची शक्यता आहे. हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये किंवा बऱ्याच भागामध्ये होण्याची शक्यता आहे. ही होती आत्ताची संध्याकाळची रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.